श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, देव म्हणतो, बाळा मी तुझ्यावर खूप जास्त प्रेम करतो. तू माझा प्रेमळ भक्त आहेस. बाळा, मला नेहमी असे वाटते माझ्या भक्ताचे चांगले व्हावे, त्याच्या घरामध्ये सुख यावं, ते नेहमी आनंदी राहावे. देव पण परीक्षा घेतो. जेव्हा भक्त त्या परीक्षेमध्ये पास होतो तेव्हा घरामध्ये आनंदच आनंद येत असतो. त्यामुळे तुझ्या आयुष्यात ही परीक्षा काही दिवसच आहे. त्यामुळे तू हरू नकोस, चांगले कर्म करत राहा. मी तुझ्यासोबत कायम आहे. मी तुझ्या पाठीशी आहे. तू तुझ्या कुटुंबातील लोकांना पण हा संदेश पोहोचव आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक कर आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा. स्वामी म्हणतात, मैं गया नहीं जिंदा हूँ. प्रत्येकाच्या जीवनात निराशा आणि दुःख असते, पण हे स्वामींचे संदेश आयुष्य जगण्यासाठी प्रेरणा आणि उत्साह देत असतात. त्यामुळे प्रत्येकाचे असे प्रेरणादायी संदेश ऐकवावे, तेही स्वामी समर्थ या चॅनलद्वारे दे देणार आहे. देव म्हणतो, तुझ्यासमोर हा व्हिडिओ आला आहे, एकदा शांत चित्ताने ऐक. आता तुझी दुःख आता सुखात येणार आहेत. देव म्हणतो, मला टाळू नको. या आठवड्यात तुला नक्की तुझे सर्व प्रॉब्लेम दूर होणार आहे. तुझी भयंकर चिंता मिटणार आहे. केवळ पैशाने माणूस श्रीमंत होत नसतो. खरे तर श्रीमंत तेच त्यांच्याकडे चांगले विचार, चांगली बुद्धी असते, तेच खरे श्रीमंत. जर तुम्ही सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. देव म्हणतो, माझी जो निस्वार्थपणे पूजा करतो, सेवा करतो, त्याला मी देखील प्रेम करतो.
आणि काही कमी पडू देत नाही आणि माझे खूप आशीर्वाद राहतात. आणि बाळा, तू या त्या भक्ताला पात्र आहेस, म्हणून भिवू नको. मी तुझ्या पाठीशी आहे. तू फक्त आणि फक्त माझ्यावर विश्वास ठेव. मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुझ्यासोबत आहे. तू तुझे सत्कर्म करत राहा. प्रत्येक गोष्टीचा जास्त विचार करू नकोस, नाहीतर आयुष्य जगणं हे खूप कठीण जाईल. आणि चुकीची पुनरावृत्ती करू नकोस. त्याचं परत करणार नाही याची मला खात्री आहे. नक्की तुझ्या आयुष्यात चांगले दिवस येणार आहेत. तू चिंता करू नकोस. देव तुझ्या पाठीशी उभा आहे. देव म्हणतो बाळा, सर्व काही चांगले तुझ्या मनासारखे होणार आहे. तुझे दुःखाचे दिवस आता संपणार आहेत. तू अजिबात चिंता, विचार, टेन्शन घेऊ नकोस. आयुष्यात लोक फक्त आणि फक्त मजा घेतात, म्हणून तू चिंता करणं सोडून दे. देव म्हणतो जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडून तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला द्यावं लागेल. त्यासाठी तुम्हाला चांगले कर्म करावे लागतील. ज्याच्या ज्याच्याशी तुम्ही सहमत असाल तर स्वामींचा भक्त असे टाईप करा. देव आपल्याला सर्व देणार आहे. फक्त संयम ठेवायला हवा. स्वामीवरती विश्वास ठेवायला हवा. स्वामीवरती विश्वास ठेवा. आपण जे काही करतो ते आपल्या भल्यासाठीच आणि आपल्यासोबत स्वामी आहेत. देव तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. देव आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्यासमोर येतो. त्यांना ओळखण्यासाठी दृष्टी ही चांगलीच असली पाहिजे.
देव आपल्याला प्रत्येक गोष्टीत काही ना काही संदेश देत असतो. देव म्हणतो, बाळा मी तुला शुभ आशीर्वाद देणार आहे, तू सज्ज राहा. जर तुम्ही सज्ज असाल तर हो स्वामी सज्ज आहे असे टाईप करा आणि स्वामी सेवेत पूर्णतः बुडून राहा. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन स्वामींचे व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.